नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवारांनी पश्चिम महाराष्ट्रातल्या महायुतीच्या नेत्यांना गळाला लावण्यासाठी आपल्या ठेवणीतले डाव टाकायला सुरुवात केली आहे. याची सुरुवात कोल्हापुरातून झाली असून आता त्यांनी आपला मोर्चा सातारा आणि पुण्याकडे वळवला आहे. सातारा जिल्ह्यातील वाई खंडाळा मतदारसंघातून इच्छुक असलेले भाजपचे यशराज भोसलेंनी शरद पवारांची काही दिवसांपूर्वी भेट घेतली. तर दुसरीकडे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी यशराज यांचे काका मदन भोसलेंच्या घरी जाऊन बंददाराआड चर्चा केली आहे. तर दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जुन्नरच्या अतुल बेनकेंनी गेल्या काही दिवसात दुसऱ्यांदा शरद पवारांची भेट घेऊन थेट तुतारी फुंकण्याचे संकेत दिले आहेत. दरम्यान भाजपचे मदन भोसले आणि यशराज भोसले हे काका पुतणे वाई खंडाळा मतदारसंघातून इच्छुक आहेत. मात्र या मतदारसंघात अजित पवार गटाचे मकरंद पाटील आमदार आहेत. महायुतीत ही जागा अजितदादांच्या पक्षाला सोडली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे भोसले काका पुतणे हे भाजपमध्ये अस्वस्थ असल्याची चर्चा सुरू आहे. हीच अस्वस्थता हेरून शरद पवारांनी डाव टाकल्याचं समजतंय. तर दुसरीकडे भाजप नेते आणि अजित पवारांचे कट्टर विरोधक हर्षवर्धन पाटील हे पुढील काही दिवसात योग्य निर्णय घेतील असं सूचक वक्तव्य सुप्रिया सुळेंनी केलं आहे. मात्र आता आगामी काळात काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.